Hi guys, good afternoon. मी खूप दिवसानंतर तुमच्यासाठी ब्लॉग घेऊन आली, कारण की मी बाहेर गेली होती. सो मी खूप दिवसानंतर वापस ह्या चॅनलवरती आली. बनवणार आहे तिखट डाळ. किचन टिप्स मी आज घेऊन आली. तर मी यामध्ये घेतलेली आहे मुगाची डाळ आणि मसूरची डाळ, बटाटा, कांदा, कोथिंबीर आणि लसूणही घेतलेला आहे. आणि ते लसूण मी फोडणीला मी टाकणार आहे. ते लसूण फोडणी देताना त्यामध्ये टाकेल. यामध्ये मी तेल टाकून घेईल. यामध्ये मी तेल टाकून घेतलं आहे. मिक्स करणार. हे मी लसूण आधी ठेचून घेणार. आता हे लसूण मी फोडणीला टाकणार. आणि आता हे थोडं लाल झाल्यानंतर त्यामध्ये मी मोहरी टाकणार. आता मी ही मोहरी टाकली. आता मी ही चांगली मी लाल होऊन देणार ही डाळ. ही लाल झालेला आहे आणि त्यामध्ये आता मी टाकेल मीठ. मीठ टाकलं मी त्यामध्ये. आता आता मी टाकेल त्यामध्ये मसाला. आपला घरगुती मसाला मी टाकेल आता त्यामध्ये. कारण माझी मम्मी घरीच मसाला बनवते. घरगुती मसाल्याची चव खूप छान असते.
मला घरगुती मसाला खूप आवडतो बाहेरच्या मसाल्यापेक्षा. आता मी टाकली थोडीशी हळद. तुम्ही बाहेरचाही मसाला म्हणजे डाळीमध्ये टाकू शकता. आता मी पाणी टाकलंय.
डाळ टाक, डाळ परतून घे पाण्यामध्ये.
मी 2 ग्लास पाणी टाकलं. मी 2 ते 3 ग्लास पाणी टाकलं आणि ते चांगलं मिक्स करून घेतलं. मी आता कुकरचं झाकण लावला आणि ती आता मी होऊन देते डाळ, तिखट डाळ. गॅस स्लो गॅसमध्ये कधी पण डाळ होऊन द्यायची. तर गाईज, मी गॅसवरती डाळ ठेवली, तिखट डाळ आपली. तर तोपर्यंत थोडंसं 5 मिनटं मी ब्रेक घेते. ओके, झाली आहे करू आपली डाळ झाली. मी ती डाळ आता खाली उतरवते. बघा किती छान डाळीला वरून तरी आलेली आहे. आता यामध्ये मी टाकेल कच्ची कोथिंबीर आणि यामध्ये, आणि ही आता आपली आदवलेली डाळ झालेली आहे. याला बोलतात आदून केलेली तिखट डाळ. तर तुम्हाला जर माझं चॅनल आवडलं असेल तर तुम्ही सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही नक्की सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा माझ्या व्हिडिओला, माझ्या यूट्यूब चॅनलला. आणि ही आदून केलेली डाळ जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की शेअर करा ही व्हिडिओ. आणि ही झटपट केलेली ही आदून डाळ मी आज केलेली आहे. Okay, bye.